Hingoli जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आसेगाव या ठिकाणी श्री 1008 चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन वार्षिक यात्रा महोत्सव दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी संपन्न होणार आहे.
या यात्रेत डॉक्टर त्रिलोचंद कस्तुरचंद महाजन यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच अल्पोपहार आशिष आणि श्रीमती सुरेखा प्रेमचंद घोडके यांच्यातर्फे करण्यात आला आहे. या यात्रा महोत्सवाचे अध्यक्षपदी चंदुलाल नेवीचंदजी बुजुर्गे, प्रमुख पाहुणे विजयश्री आणि दिलीप केशरचंद कान्हेड यांची उपस्थिती असणार आहे. या यात्रेत सरपंच पद्मिनबाई आणि हिरामनजी मुळे तसेच प्रभातीबाई वैजनाथ भालेराव पंचायत समिती सदस्य आणि मार्केट कमिटी संचालक अमोल हिरामनराव मुळे, तरुण कार्यकर्ते हे सदैव मंदिर कामात सहकार्य करतात, यांची उपस्थिती राहणार आहे. यावेळी विनीत महेंद्र कुमार माधवराव एंबल, मोबाईल नंबर 9850081313 यांच्याकडून सर्व समाज बांधवांना यात्रेस उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
सर्व जैनांना जय जिनेंद्र. श्री चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन अतिक्षेत्र आसेगाव येथे दिनांक 7 जानेवारी 2024ला वार्षिक यात्रा महोत्सव आहे. दरवर्षीप्रमाणे डॉक्टर त्रिलोकचंद महाजन ताडकळस यांच्यातर्फे महाप्रसाद आणि घोडके मॅडम, श्रीमती घोडके मॅडम यांच्याकडून आपले नाश्त्याची व्यवस्था आहे. तसेच श्री याचे यात्रेचे अध्यक्षपद श्रीमान चंदुलालजी बुजुर्गे सर शिक्षक आणि कान्हेर सर शिक्षक हे भूषवतील. आणि गावातील सरपंच व इतर प्रतिष्ठित नागरिक यात्रेत उपस्थित राहणार आहे. त्यांचं संस्थानाला खूप मदत आहे. या यात्रेसाठी सर्वांनी आवर्जून येण्याची कृपा करावी ही नम्र विनंती. महेंद्रकुमार यंबल, वसमत, 9850081313.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.